जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीत सध्या दिवाळी बाजार मोठ्या प्रमाणात भरला. सर्व लोक दिवाळी खरेदीसाठी आपल्या कुटुंबियांसमवेत बाजारात फिरतात, जे जे ते आपल्या खरेदीत दंग आहेत. बाजारात गर्दीत तुडुंब भरलेले आहे. बाजारामध्ये एक इसम उंचावर उभा राहून सर्वांचे लक्ष वेधून घेतोय. त्याच्या हातात एक बॅनर तयार केला आहे. त्यावर लिहिलं आहे, या दिवाळीत बायकोला अशी साडी घ्या की ती बघून शेजारीन जळून गेली पाहिजे. त्या बॅनर वाचून महिला मंडळ व पुरुष वर्ग खूप हसत आहेत. या बॅनरमुळे लोकांची खूप करमणूक होते. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.